सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. R N Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at rupees one fifty per square feet. Plot feature: M S E B electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, nine one eight four four six nine five five six eight three, nine one nine two two six nine seven three nine six zero. Address: Rajpe Ambivali, Karjat, Raigad चार एक शून्य दोन शून्य एक. कर्जत येथील उपविभागीय अधिकारी अजित नैराळे यांच्याबाबत भाजप नेते किरण ठाकरे आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. किरण ठाकरे यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सविस्तर या पत्रामध्ये अनेक मुद्दे खूप महत्त्वाचे ठरतायत. या पत्रामध्ये उपविभागीय अधिकारी यांची तक्रार करण्यात आली आहे. तसंच किरण ठाकरे यांनी याबाबत चौकशी करून आदेश देण्यात यावे, अन्यथा आम्ही आंदोलन करू असा इशारा दिलाय. त्यामुळे किरण ठाकरे या अधिकाऱ्याविरुद्ध आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. तसंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सात जानेवारीला कर्जतमध्ये येत आहेत. त्यावेळेला सुद्धा आंदोलन करण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर किरण ठाकरे आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. कारण शेतकऱ्यांनी किरण ठाकरे यांची भेट घेऊन या संदर्भात सविस्तर चर्चा केली. त्यानंतर किरण ठाकरे शेतकऱ्यांची बाजू धरत अधिकाऱ्यांविरोधात त्यांनी थेट महसूल मंत्र्यांकडे धाव घेतली आहे. किरण ठाकरे यांच्या पत्रामध्ये काही मुद्दे आहेत, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कर्जत तालुक्याची परिस्थिती, महसूल वादाची प्रकरणं, सदर प्रकरणं चालवताना पक्षपात करून नैराले यांच्याकडून दांडगे यांच्या बाजूनं कायद्याची पळवाट शोधून त्या पळवाटांचा वापर करून श्रीमंत लोकांसाठी पक्षपात न्याय निर्णय दिला जातो. तसंच या माध्यमातून सदर अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात बाहेरून पैसे जमवणं, भ्रष्टाचाराचा अड्डा बनवलाय. इतकंच नव्हे तर शेतकऱ्यांकडे जमिनीच्या क्षेत्रामध्ये वाटा मागितला जातो अशी शेतकऱ्यांनी तक्रार केली. किरण ठाकरे यांनी या पत्रात हे नमूद केलंय. त्यामुळे कर्जत तालुक्यातील शेतकरी त्रस्त झालेत आणि सरकारची प्रतिमा मलिन होतीये अशी भूमिका किरण ठाकरे वारंवार सरकारच्या निदर्शनास आणून देत आहेत. कर्जत तालुक्यामध्ये कोंढाणा धरण रेल्वे विभागाकरिता जमीन संपादित होतीये. संपादित होत असल्यास जागांचा मोबदला देणं ही अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. यावर शासनानं चौकशी करून या अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसंच त्यांच्या मित्रपरिवारावर अनेक नावं असू शकतात आणि जागा असू शकतात अशी त्यांनी भूमिका या पत्रातून व्यक्त केली आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांची बदली तात्काळ शासनानं करावी, अन्यथा मी प्रांत कार्यालयासमोर आंदोलन करीन, याला शासन जबाबदार असेल अशी कठोर भूमिका किरण ठाकरे यांनी घेतली आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर किरण ठाकरे आक्रमक भूमिका त्यांनी घेतल्यामुळं शेतकरी सुद्धा त्यांच्या बाजूनं मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्याबाबत किरण ठाकरे यांनी केलेले गंभीर आरोप त्याची सरकारनं दखल घेतली पाहिजे. VikasNama, कर्जत.